छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. 395 किल्ले जिंकूनही एकाही किल्ल्यावर सत्यनारायणाची अथवा वास्तुशांतीची पूजा न घालणारे विज्ञानवादी राजे, 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना आपल्या स्वराज्यात स्थान देऊन खऱ्या अर्थाने जातीनिरपेक्ष, धर्मनिरपेक्ष समाजव्यवस्था निर्माण करणारे निधर्मी राजे, आग्रा दरबारात शेवटच्या रांगेत उभे केले म्हणून बाणेदारपणे दरबार त्यागणारे स्वाभिमानी राजे, ज्यांच्या विचारांवर जगणारा माणूस आयुष्यात कधीच कोणाची गुलामगिरी करू शकत नाही, असे स्वराज्य निर्माते, बहुजन प्रतिपालक, कल्याणकारी राजे, कुळवाडी भूषण, विश्ववंद जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्यकर्तृत्वाला त्रिवार अभिवादन. चला, शिवरायांचे धोरण, विचार, आचारांचे चिंतन, मनन आणि शक्यतो अनुपालन करूया. महापुरुषांना डोक्यावर न घेता डोक्यात घेऊया. जय शिवराय, जय भीम.